बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड शहराजवळून असणाऱ्या महाजनवाडी परिसरात असणाऱ्या पवनचक्कीच्या प्रकल्पामध्ये मध्यरात्री चोरट्यांनी चोरी करण्याचा प्रयत्न केला असता त्या ठिकाणच्या सुरक्षा रक्षकाकडून गोळीबार करण्यात आला आहे. त्यामध्ये एका चोरट्याचा जागीच मृत्यू झाला आहे. याचा संपूर्ण घटनेचा तपास नेकनूर पोलीस सध्या तरी करताना पाहायला मिळत आहेत. नेमकं प्रकरण काय घडलं, कसं घडलं याचा तपास देखील आता पोलीस करू लागलेले आहेत. मात्र गेल्या अनेक दिवसापासून बीड जिल्ह्यात होत असलेल्या घटना पाहता, पवनचक्कीच्या घटना पाहता, पुन्हा पुन्हा चोरीच्या घटना पाहता हे प्रकरण समोर येत आहे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
गेल्या अनेक दिवसापासून बीड जिल्ह्यामधील पवनचक्कीच्या प्रकल्पावर अनेक ठिकाणी चोरी झालेली सुद्धा पाहायला मिळाली.
रात्रीच्या वेळी या पवनचक्कीजवळ अ, चोरी करण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि चोरी करताना इथला जो सुरक्षा रक्षक आहे, त्या सुरक्षा रक्षकाने यामध्ये फायर केल्याचा प्रकार प्रथमदर्शनी दिसतोय आणि त्या पुढील आमचा तपास चालू आहे.
या अगोदरही चोरांनी त्या ठिकाणी चोरी केली होती. पुन्हा एकदा मध्यरात्री चोरी करत असताना त्या ठिकाणी सुरक्षा रक्षकासोबत त्यांचा वाद झाला, चकमक झाली, मारहाण झाली.
आणि यामध्ये एक अम, अनोळखी इसम आहे अजून, त्याचा काही बॉडी डिटेक्ट झालेली नाही आहे आणि पुढील तपास चालू आहे.
त्यानंतर सुरक्षा रक्षक असणारा त्यांनी आपल्या बंदुकीतून गोळी झाडल्यानंतर ती
जसं जसं तपास होईल तसं आपल्याला माहिती देण्यात येईल.
अं, काय किती जणांचे मृतदेह वगैरे सापडलेले?
चोरा लागली आणि चोर जागीच गतप्राण झाला.
एक मृतदेह सापडलेला आहे आणि चोरीचा प्रयत्न झालेला आहे.
ही घटना समजल्यानंतर स्थानिक नेकनूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आणि त्यांची संपूर्ण टीम घटनास्थळी जात
त्यामधून मग अ, हा प्रकार झालेला आहे. सुरक्षा रक्षकाने स्वतःच्या संरक्षणासाठी फायर केल्याची माहिती आहे.
काही
किती फायर झालेले आहे? कारण समोरच्या लोकांकडून सुद्धा जे लोक होते त्यांच्याकडून फायरिंग झाल्याची माहिती.
या ठिकाणी घटनेचा आढावा घेतला आहे. तर घटना नेमकी कशी घडली, का घडली याचा देखील तपास आता नेकनूर पोलीस पुढं करताना पाहायला मिळत आहेत.
अ, समोरच्या लोकांकडून फायर झाल्याचा आम्हाला ऐकीव माहिती आहे. तपास आणि ते आम्हाला त्यामध्ये अजून आम्हाला खात्रीशीर माहिती नाही.
मात्र सदरील पाहायला गेलं तर गेल्या अनेक दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये होत असलेल्या पवनचक्कीच्या दृष्टिकोनातून आणि शेतकऱ्यांच्या
काही कुठले पथकं वगैरे रवाना करण्यात आले आहेत आरोपींना पकडण्यासाठी?
आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे, ज्यांनी फायर केलेला आहे तो, आणि एक डेड बॉडी सापडली आहे, ती दवाखान्यामध्ये नेलेली आहे पी एमसाठी.
वादातून अनेक घटना घडल्या सुद्धा पाहायला मिळाल्या. आता ही चोरीची घटना पुन्हा पुन्हा होत असल्याने या ठिकाणचा सुरक्षा रक्षक याने चोरट्यावर गोळीबार करत
जे दरोडेखोर चोरटे होते त्यांना पकडण्यासाठी काही पथकं वगैरे रवाना?
हा, तर चोरीचा हा प्रयत्न झाला आहे.
या ठिकाणी तो चोरटा गतप्राण झाला आहे, जागी त्याचा मृत्यू झाला आहे.
वरती जे दिसतंय यामध्ये एक अ, दरवाजा वगैरे तोडलेला आहे.
आता याचा देखील तपास पोलीस करतायत आणि सदरील जे काही वा रक्षक आहे, सुरक्षा रक्षक आहे, त्याच्यावर देखील आता गुन्हा दाखल झाला आहे.
चोरी झालेली नाही पण प्रयत्न झाला आहे. आता ते जेव्हा सर्वे करतील त्यावेळेला समजेल आतमध्ये चोरी झाली का नाही नक्की. त्यानंतर मग पुढचा गुन्हा दाखल करण्यात येईल.
गुन्हा दाखल झाल्यानंतर त्या संपूर्ण घटनेचा तपास आता पोलीस करताना सुद्धा पाहायला मिळत आहेत. मात्र हे प्रकरण राज्यभर गाजल्यानंतर आता पोलीस त्या अनुषंगाने देखील तपास करताना पाहायला मिळत आहेत.
ठीक नाही हजर तिकडे. डेडू साहेब आहेत ना आपले तिथं.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.